नमस्कार, सुप्रभात. आज आपण ऐकणार आहोत तो बहारमधला हरिपाठातला अभंग. आपण आता यामधलं नोटेशन बघणार आहोत. त्यापूर्वी त्याची माहिती, आरोह अवरोह हेही आपण पाहणार आहोत. राग बहार, थाट काफी, आरोहामध्ये रे आणि ध वर्ज, याची जाती आहे षाडव, म्हणजेच आरोहात 6 स्वर, अवरोहामध्ये सुद्धा 6 स्वर, म्हणजेच षाडव षाडव. ह्या रागामध्ये 2 निषाद आहेत, एक कोमलनी आणि एक शुद्धनी. आरोहामध्ये शुद्धनी वापरतात तर अवरोहामध्ये कोमलनी वापरतात. वादी म, संवादी सा. याचं वैशिष्ट्य म्हणजे वसंत ऋतूमध्ये हा राग गायला जातो, तेव्हा बहारमधला अभंग आपण पाहणार आहोत. आता याचा आपण आरोह आणि अवरोह बघणार आहोत.
नि सा ग म प ग म ध नि सा सा नि प म प ग म रे सा.
हरिपाठामधला हा 10वा अभंग आपण बघणार आहोत, त्रिवेणी संगमी. आपण आधी अभंग 2 वेळा ही पहिली ओळ म्हणणार आहोत आणि मग याचं आपण नोटेशन म्हणणार आहोत. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, धनी रे सा नि प ग म प ग म नि धनी सा, धनी रे सा नि प ग म प ग म नि धनी सा. चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, प प प प म प नि प ग ग म रे सा रे सा. नामासी विन्मुख तो नर पापिया. त्रिवेणी संगमी प्रमाणेच याची चाल आहे. धनी रे सा नि प ग म प ग म नि धनी सा, हरी वीण धावया न पवे कोणी. प प प प म प नि प ग ग म रे सा रे सा. नामासी विन्मुख तो नर पापिया, धनी रे सा नि प ग म प ग म नि धनी सा, धनी रे सा नि प ग म प ग म नि धनी सा. ही ओळ 2 वेळा म्हणून तोड घेऊन मग पुढचं कडवं. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, ग म नि ध नि सा नि नि सा रे सा नि रे सा नि ध. नामे तिन्ही लोक उद्धरती. नि सा ग म रे सा नि सा रे सा नि सा नि ध. नामासी विन्मुख तो नर पापिया. ध नि रे सा नि प ग म प ग म नि ध नि सा. नामासी विन्मुख तो नर पापिया. ध नि रे सा नि प ग म प ग म नि ध नि सा. आता तोड घेऊन मग पुढच्या कडव्याला सुरुवात. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे. ग म नि ध नि सा नि नि सा रे सा नि रे सा नि ध. परंपरा त्याचे कुळ शुद्ध. नि सा ग म रे सा नि सा रे सा नि सा नि ध. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. ध नि रे सा नि प ग म प ग म नि ध नि सा. पुण्याची गणना कोण करी. प प प प म प नि प ग ग म रे सा रे सा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. ध नि रे सा नि प ग म प ग म नि ध नि सा म प ग म नि ध नि सा. याप्रमाणे हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा ही ओळ 2 वेळा म्हणून मग पुढच्या अभंगाला सुरुवात करायची.